निटूर गावात नाले गायब, कोणी चोरल्या का? निटूर गावातील नाले व रस्ते जणू गायबच झालेत, असा विनोदी पण तिखट सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निलंगा तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव यांनी उपस्थित केला आहे. त्यांनी ग्रामपंचायतीला दिलेल्या आगळ्यावेगळ्या निवेदनात गावातील चोरीला गेलेल्या नाल्या तातडीने शोधून काढा, अशी मागणी केली आहे. गावातील नाल्यांमध्ये महिनोन्महिने साचलेल्या कचऱ्यामुळे पाणी रस्त्यावरून वाहत असून नागरिकांना त्या घाण पाण्यातूनच रोजचा प्रवास करावा लागत आहे. दुर्गंधीमुळे वातावरण असह्य झालं असून ग्रामस्थ त्रस्त आहेत. वारंवार तक्रार करूनही ग्रामपंचायतीकडून काहीच हालचाल न झाल्याने मनसेने विनोदी अंदाजात पण तीव्र इशारा दिला आहे. नाल्या सापडल्या नाहीत तर मनसे जिल्हाध्यक्ष डॉ. नरसिंग भिकाने यांच्या नेतृत्वात आंदोलन होईल, असा इशारा संतोष जाधव यांनी दिला आहे. गावात या निवेदनाची जोरदार चर्चा रंगली असून नागरिकांमध्येही गावात नाली गेली कुठे, असा प्रश्न चर्चेचा मुख्य विषय ठरला आहे.